नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री Swami Samarth. आता घटस्थापना होत आहे. तर बघा, घटस्थापना झाल्यानंतर आपण कोणती माळ कोणत्या दिवशी घालावी, कन्यापूजन कधी करावं आणि नवरात्रीतील प्रत्येक माळेचं महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. आणि जे कोणते ताई दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत. बघा, आता कलश सुरुवात होते कलशापासून. तर कलश पाणी भरलेला वर नारळ व पानासह, कारण कलश हे समृद्धी आणि शुभत्व देवीचे स्वरूप मानले जाते. तर बघा, हा कलश स्थापन केल्यानंतर याचा आपल्या घरात नक्की कोणता फायदा होतो? तर घरात सुख, समृद्धी, शांती, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात चिरकाल टिकते. गहू नवरात्रीला पेरले जाणारे धान्य. गहू नवरात्री जी गव्हाचे दाणे पेरणे म्हणजे ऊर्जेची वाढ व सृजनशीलतेचा संकेत. फायदा काय होतो? तर नवचैतन्य, संपन्नता आणि आरोग्य लाभते. घरात हळदी कुंकू आणून ठेवावे, कारण बघा हळद ही आरोग्य व शुद्धतेचं प्रतीक, तर कुंकू हे मंगलसूचक आहे. याचा फायदा काय होतो? तर घरात वादविवाद कमी होतात व सुख, शांती, सौख्य वाढते. झेंडू, कमळ म्हणजे बघा हे फुले आहेत. देवीला फुले अतिशय प्रिय आहेत. झेंडू हे शक्तीचे तर कमळ हे शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. याचा फायदा काय होतो? तर घरात आनंद, प्रेम, सौंदर्य टिकते. दिवा प्रकाश म्हणजे ज्ञान, अंधारावर विजय व सकारात्मकतेचे प्रतीक. तर ह्याचा फायदा घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, आपल्या घरात प्रसन्नता व यश वाढत जाते. आता आपण नवरात्रीतील माळ्यांचं बघूया. बघा, पहिला दिवस मोगऱ्याची माळ, शुद्धता व पवित्रेचं प्रतीक आहे. घरात आनंद, शांती व सकारात्मक ऊर्जा वाढते. दुसऱ्या दिवशी जुईची माळ, भक्ती व सौंदर्याचे प्रतीक. घरातील वातावरण प्रसन्न राहते आणि मन सुद्धा प्रसन्न राहतं. तिसरा दिवस आहे त्या दिवशी झेंडूची माळ, तेज, धैर्य आणि शक्तीचे प्रतीक. आत्मविश्वास वाढतो, संकटांवर मात करता येते. चौथ्या दिवशी गुलाबाची माळ, प्रेम, सौंदर्य आणि भक्तिभाव. घरातील ऐक्य वाढते, वैरभाव दूर होतात. पाचव्या दिवशी कमळाची माळ, लक्ष्मी व शुद्धतेचं प्रतीक आहे कमळ. धन, समृद्धी आणि भाग्य वाढतं. सहाव्या दिवशी कण्हेर बेल फुलांची माळ, दीर्घायुष्य व स्वस्थासाठी म्हणजे आपल्या आरोग्याच्या स्वस्थासाठी शुभ आहे. याने फायदा काय होतो? तर रोग निवारण व आरोग्य चांगले राहते. सातव्या दिवशी आवळ्याची माळ, कारण देवीला आवडणारी वाईट शक्ती दूर करणारी फायदा करणारी असते. याचा फायदा काय? तर घरातील संकटे दूर होतात, मानसिक शांती लाभते.
आठव्या दिवशी तुळशीची माळ. तुळस ही पवित्रतेचं व आरोग्याचं प्रतीक आहे. याचा फायदा आरोग्य चांगले राहते आणि आपल्या घरात भक्तिभाव वाढतो. नवव्या दिवशी आपल्याला बिल्वपत्राची माळ घालायची आहे, कारण बिल्व हे देवी व महादेव दोघांनाही प्रिय आहे. याचा फायदा घरातील दोष व संकटे दूर होतात आणि शुभत्व वाढते. देवीच्या वेगवेगळ्या स्वरूपांना संतुष्ट करण्यासाठी या माळा आपण अर्पण केल्या जातात. आरोग्य, धन, धैर्य, प्रेम, शांती व समृद्धी आपल्या जीवनात येते. 9 दिवसांनी घरातील नकारात्मकता नष्ट होते व देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. आता बघा, नवरात्रीत कन्यापूजन कधी करायचं आहे? तर कन्यापूजन म्हणजे नवरात्रीच्या शेवटच्या 2 दिवसात अष्टमी किंवा नवमीला लहान मुलींना आपण देवीचे स्वरूप मानून त्यांचे पूजन करायचे असते, त्यांची पूजा करायची असते. तर तुम्ही किती मुलींना बोलवू शकता? बघा, आता तुम्ही 9 मुलींना तुमच्याकडे जेवढ्या आहेत लहान मुली तुमच्याकडे मिळतील तेवढ्या मुलींना तुम्ही बोलवू शकता. शक्यतो 9 मुलींना बोलवतात. 9 शक्तीचे प्रतीक मानलं जातं. काही ठिकाणी 5 किंवा 7 मुलींनाही बोलवतात. त्यांच्यासोबत एक लहान मुलगा भैरव स्वरूपसुद्धा बोलवतात. आता बघा, पूजा करण्याची पद्धत आपण काय करायचं आहे, ज्या लहान मुली बोलवल्या आहेत त्या कन्यांना पायांना पाणी व दूध गंधाने धुवून स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर त्यांच्या कपाळावर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. फुलांच्या हाराने त्यांचं स्वागत करायचं आहे. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते बघा. त्यांना प्रसाद म्हणजेच भोजन तुम्ही काहीही देऊ शकता, दूध देऊ शकता. तुमच्या ऐपतीनुसार त्यांना दूध, खीर, हलवा, चणे, फुटाणे असं तुम्ही देऊ शकता. शेवटी त्यांना वस्त्र, दक्षिणा किंवा भेटवस्तू दिली जाते. कन्यापूजनेचा बघा मागील शास्त्रार्थ काय, तर लहान मुलींमध्ये देवीचा वास असतो असे मानले जाते. बालिकेचे रूप म्हणजे निर्मळता, पवित्रता व शक्ती, त्यामुळे त्यांना पूजल्याने देवी प्रसन्न होते. तर ह्याचे फायदे, धार्मिक फायदा, देवी दुर्गेचे आशीर्वाद मिळतात. सामाजिक फायदा, कन्यांचे महत्त्व वाढते, स्त्रीचा सन्मान होतो. आध्यात्मिक फायदा काय, तर अहंकार कमी होतो, भक्तिभाव वाढतो. कौटुंबिक फायदा काय, तर घरात सुख, समृद्धी, शांती व सौभाग्यात वाढ होते. त्यांची पूजा केल्याने बघा देवीची कृपा तर आपल्यावरच राहते, म्हणजे आपल्याला देवीचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे लहान मुलींचे पूजन खूप फलदायी मानलं जातं. नवरात्रीचे 9 दिवसाचे अत्यंत आता प्रभावी उपाय आपण बघणार आहोत. बघा, पहिला दिवस आहे शैलपुत्री. उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तुपाचा दिवा लावा. याचा फायदा नकारात्मक आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती नष्ट होते आणि घरात शांती आणि मन प्रसन्न राहतं. दुसरा दिवस ब्रह्मचरणी देवी. उपाय तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. यामुळे तुमचे आरोग्य, तुमच्या घरातल्यांचे आरोग्य चांगले राहते आणि आयुष्य वाढत जाते. तिसऱ्या दिवशी तुम्हाला बघा चंद्रघंटा देवीसमोर तुम्हाला घंटा वाजवायचा आहे. यामुळे वाईट शक्ती दूर होते आणि आत्मविश्वास वाढतो. चौथ्या दिवशी कुष्मांड देवी. उपाय गुगुळ लोबान धूप तुम्हाला दाखवायचा आहे. याचा फायदा तुमच्या घरात प्रसन्नता, आनंद, ऐक्य निर्माण होतो. पाचव्या दिवशी स्कंदमाता देवी. उपाय काय करायचा आहे? कमळ, झेंडूची फुले अर्पण करायची आहेत. याचा फायदा धन, आरोग्य, सौंदर्य व समाधान आपल्याला मिळणार आहे. सहाव्या दिवशी कात्यायनी देवी. उपाय ओम कात्यायनी नम मंत्र जप करायचा आहे. याचा फायदा विवाह अडथळे दूर होतात आणि सौभाग्य लाभतं. सातव्या दिवशी कालरात्री देवी. उपाय मोहरीचे दाणे जाळून धूप करा. याचा फायदा वाईट नजर व नकारात्मक शक्ती घरातील नष्ट होते. आठव्या दिवशी महागौरी देवी. उपाय काय करायचा आहे? कापूर जाळून आरती करा. याचा तुमच्या घरात जो कोणता दोष आहे तो नष्ट होणार आहे. घरात समृद्धी आणि आरोग्य सुधारणार आहे. आणि नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवी. उपाय देवीसमोर 9 दिवे लावायचे आहेत. याचा फायदा सर्व मनोकामना पूर्ण होतात. हे उपाय तुम्हाला दररोज वेगवेगळ्या उपायाने देवीच्या 9 रूपांची कृपा मिळवण्यासाठी, घरात शांती, आरोग्य, धन, सौभाग्य आणि आनंद टिकवण्यासाठी करायचा आहे. त्यामुळे हे उपाय तुम्ही नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.